मित्रांनो, सकाळपासून खूप जास्त गडबड चालली आहे, त्याच्यामध्ये मला ब्लॉग घ्यायला बिलकुल जमत नाही आहे. आणि आताच मी तयारी करून आलोय रात्रीची मांडवाची, नवरीची पण तयारी होते, बाकीची सगळ्यांची तयारी होते, अजून कोण मला भेटलीच नाही. आणि आज माझ्या मैत्रिणीचा दृष्टीचा पण मांडव आहे आणि उद्या लग्न आहे, सो उद्या तर जायला नाही भेटणार मला, त्याच्यामुळे सर्वेश आणि मी आता जाऊन येतोय पटकन कोटनाक्यावरून. तिकडून लगेच जाऊन आलो का इकडे आपला कार्यक्रम आहे आणि सगळ्यांच्या तयाऱ्या दाखवतो, आमचा मांडव डान्स दाखवतो, मटण वगैरे सगळं दाखवतो. खूप जास्त मेहनत घ्यायला लागते मला, सो थोडंसं अप्रिशिएट नक्की करा. काजल बघा आता झाली, मी आलोय सर्वेश सोबत दृष्टीच्या हल्दीला आणि आता मनुजा पण येते. सो चला जाऊया आता आतमध्ये पटापट आणि फोटो काढूया.
नवरी गेले मेकअपला.
मेकअपला गेली, आई शपथ झाला म्हणजे आता टाइम पास.
पाच वाजता गेले, येईल ती आता, येईल आता.
एकाच ट्रेनला आलो गाईज, मी आताच आलो इथं आणि इथली कंडिशन एकदम बेकार आहे, सगळ्या लाईटा वगैरे उडल्यात आणि खूप बेकार वाटतंय आता. जेवली सगळी लोक इथं. हाय बोल, हाय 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 बोल. मी जेवलो नाही पण अजून, पण मी पण मी दृष्टीच्या लग्नामध्ये हल्दीमध्ये दोन हाडक्या खाल्ल्यात म्हणून मला भूक नाही. आणि इथं बघा प्रितेश, गुड्डू आलाय, प्रितेश वगैरे मामाची पोरं वगैरे आलेत आणि मामा लोक पण आलेत. आता त्यांची भेट घेतो जाऊन आणि नवरी पण दाखवतो तुम्हाला, नवरीचा कसा काय मूड आहे बघत राहा. इकडे आई बसली, काय जेवायला बसलीस तू? आणि इकडे मामी वगैरे, दिशा आत्या, मामी, मनस्वी सगळेजण आले. दिशाची तयारी बघा एक नंबर. दिशा काय बोलायचं, पाऊस पडून गेलाय तर?
काय नाही, कशाला आला यो एवढा मंडप ओला करायला. नसा आला असता तर बरं झाला असता. काय नाही, आता झाला, नाचायला जाऊ आता.
युतिका ताईची मेकअप सुंदर झाली आणि युतिका ताईच्या मैत्रिणी पण आल्यात फोटो काढायला. कसं वाटतं युतिका ताई?
खूप छान वाटते, खूप छान मेकअप झालाय.
आणि आता पाऊस पडून गेले त्याबद्दल काय बोलायचं?
पाऊस खूप आलेला, त्याच्यामुळे मूड ऑफ झालेला, पण आता थांबलाय. असाच थांबून राहू दे. मंडप वगैरे भिजवून गेले. आम्हाला नाचायचंय, मंडप भिजवून गेला पाऊस. तर पावसाला अशी इच्छा आहे की असंच थांबून राहा, पडू नको.
युतिका ताईचा आवाज बसलाय सकाळपासून बो ओरडून ओरडून अच्छा, तो आता दिसतोय मला.
जाम दिवस झाले. हो. पाऊस थांबलाय ना?
थांबलाय पाऊस, थोडासा मांडवाचा.
चल खालीच जाऊया मग.
कधी आत्ता आला, कधी आलो आम्ही तुझी वेट.
बाहेर गेलो होतो मी. हो, जेव्हा जेव्हा
हे तल्याच पाणी गो हानावर माग्याना, हे तल्याच पाणी गो हानावर माग्याना, आमच्या युतिका नवरीचे या गोहल लावाला, आमच्या युतिका नवरीचे या गोहल लावाला, आमच्या युतिका नवरीचे या गोहल लावाला, आमच्या युतिका नवरीचे या गोहल.
गाईज, पावसाने पूर्ण वाट लावली. हे सगळं भिजलंय, सगळं टोटल. आणि ते तो जो डीजे आहे तिकडे आता ताडपत्री लावली आहे आणि खालचं पण बघा, एकदम पूर्ण वाट लागली, पूर्ण वाट लागली.
बायांच्या आजी सांगल्या जाग्या बाया आहेरू मागतान बाया आहेरू मागता आहेरू मागतान बुगऱ्या जोरू न बाया माझ्या कानी कशा शोभतीन बाया माझ्या कानी कशा शोभतीन.
मी हाय कोली सोरीला ढोली मुंबईच्या किनारी, अर्जुन कोली हनियन कोली गचल जाऊ बाजारी.
ऋषी आलाय गाईज मांडवाला आणि अभय सोबत, अभय पण सोबत आहे.
अभय सोबत.
कसं वाटतंय ऋषी?
आपला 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 अं, तो व्लॉग अपलोड कधी करणार आहे? सेकंड पार्ट माझा करायचा बाकी आहे अजून.
तू जेवलास?
हा, जेवलो जेवलो.
ओळखलास का तू याला? ओळखलास नाही?
नाही नाही, खरंच नाही ओळख, खरंच नाही ओळखलं मी.
हम्म, नाही नाही
खूप वर्ष झाली.
तू सांग, ओळख करून दे ऋषी.
विकास म्हात्रे.
हं, नाही,
नाही ना?
नाही ओळखत नाही, वा-
आई ग,
तुमच्या वडिलांच्या बरोबर ऑफिसला होते असं.
आठवत नाही. ओ ओके, बस बेलापूरला का?
नाही नाही, बेलापूरला सिडको.
नाही सिडको.
अरे बस, अरे.
हा सिडको बेलापूर. अरे बस काय यार.
अरे.
आता तरी देणार रे.
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाचा
पाटलांचा बैलगाडा.
पुन्हा त्याला हात लावून बघ नाही तुझं थोबाड फोडलं तर नावाचं आणखी.
ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਰੀਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਭੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ। ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਭੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ।
भारत का बच्चा बच्चा।
निकला ओ गड्डी लेके.
हे भारी गाणं आहे.